आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, टोमॅटोचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या देशात होते? A America, B Bharat, C Japan, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत देशात. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात प्रदूषित देश कोणता आहे? ए रूस, B Bangladesh, C America, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बांगलादेश. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कोठे आहे? A Mumbai, B Ahmednagar, C Nashik, D Pune. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नाशिक. पुढचा प्रश्न बघा, चहासोबत काय खाल्ल्यास छातीत जळजळ होते? ए पोहे, बी समोसे, सी चपाती, डी बिस्किट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी समोसे. पुढचा प्रश्न आहे, भारतात एकूण किती भाषा बोलल्या जातात? ए 100, बी 122, सी 150, डी 200. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 122. पुढचा प्रश्न बघा, गहू उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? ए दुसरा, बी पहिला, सी तिसरा, डी चौथा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पहिला. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात स्वस्त पेट्रोल कोणत्या राज्यात मिळते? A Goa, B Maharashtra, C Karnataka, D Kerala. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गोवा राज्यात. पुढचा प्रश्न, गुलाबी रंगाचे साप कुठे आढळतात? A Bharat, B America, C California, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कॅलिफोर्निया. पुढचा प्रश्न बघा, टायटॅनिक जहाज कोणत्या देशाचा होता? A Japan, B Bharat, C Britain, D America.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ब्रिटन देशाचा. पुढचा प्रश्न आहे, मदर तेरेसा यांचा जन्म कोठे झाला होता? A Germany, B Bharat, C America, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जर्मनी देशात. पुढचा प्रश्न बघा, फुलांचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Karnataka, B Maharashtra, C Uttarakhand, D Jammu Kashmir. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कर्नाटक राज्यात. पुढचा प्रश्न बघा, शिंकताना आपले हृदय किती सेकंद थांबते? ए 2 सेकंद, बी 1 सेकंद, सी 4 सेकंद, डी 5 सेकंद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 1 सेकंद. पुढचा प्रश्न आहे, चहासोबत पार्ले बिस्किट खाल्ल्यास कोणता आजार होतो? A diabetes, B acidity, C cancer, D मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ॲसिडिटी. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोणते झाड लावल्यास जेल होते? ए चंदन, बी गांजा, सी पेरू, डी वड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गांजा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.